नमस्कार, मी प्रियंका गायकवाड, पुणे प्राईम न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. छत्रपती संभाजीनगरच्या जटवाडा भागात एका अल्पवयीन मुलीने अठरा ऑगस्टला आत्महत्या केल्याची घटना घडली होती. एका तरुणाच्या त्रासाला कंटाळून या मुलीने आत्महत्या केली. या प्रकरणात गुन्हा दाखल झाला, मात्र अजूनही आरोपीला अटक झाली नाही. त्याच्या निषेधार्थ जटवाडा भागात नागरिक रस्त्यावर उतरले. त्यांनी शहराला जोडणारा मुख्य रस्ता जटवाडा ते हर्सुल हा रस्ता बंद केला होता. आरोपी तरुणाला तत्काळ अटक करावी, त्याच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करावा, त्याच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी यावेळी या नागरिकांनी केली आहे. या बातमीसह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा Pune Prime News.